पैठण लगतच्या जायकवाडी उत्तर आणि दक्षिण वसाहतीमध्ये आज सकाळपासून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली आहे. दशकांपासून शासकीय निवासस्थानांमध्ये राहणाऱ्या शेकडो कुटुंबावर बेघर होण्याची आता वेळ आली आहे.
पैठण शहरालगत असलेल्या जायकवाडी उत्तर आणि दक्षिण या दोन्ही शासकीय वसाहतीमध्ये आज सकाळी प्रचंड पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. अतिक्रमण हटवा मोहीम सुरू झाली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तब्बल छप्पन्न हेक्टर क्षेत्रातील सातशे पंधरा शासकीय निवासस्थानकांवर गेल्या पन्नास ते पंचावन्न वर्षापासून अतिक्रमण करून नागरिक वास्तव्यास होते. अनेकांनी तोंडी व्यवहार करत ही घरे विकत घेतली, तर काही जणांनी भाडेकरू ठेवून त्याचा वापर सुरू ठेवला होता. मंत्रालयीन आदेशानंतर अखेर जलसंपदा विभागाने कठोर पावले उचलत ही अतिक्रमणे हटवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पैठण, पाचोड, करमाड, चिकलठाणा यासह विशेष पथकांसह शंभरहून अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. कारवाईला सुरुवात होताच नागरिकांनी धावपळ करत घरातील सामान बाहेर काढण्यास सुरुवात केली असून अनेक कुटुंब बेघर होण्याच्या भीतीत आहे. येत्या चार दिवसात सर्व अतिक्रमणे हटवण्याचं नियोजन प्रशासनाने केलं आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.